नमस्कार. मागच्या काही काळातल्या घटनांचा आढावा घेणं आवश्यक आहे. जेव्हा त्या घटनांचा आढावा आपण घेतो आणि आत्ताच्या वक्तव्यांचा आधार घेतो तेव्हा आपल्याला एक सिक्वेन्स मिळायला लागतो आणि या सिक्वेन्सला जोडलं की रम्मी होते. रम्मीचा खेळ खेळला ना, तेरा पानांचा सिक्वेन्स जोडावे लागतात आणि सिक्वेन्समध्ये बसणारा पत्ता नसेल तर त्या जोकर टाकावा लागतो. जोकर टाकला की रम्मी होते. म्हणजे कधी कधी कसं असतं बघा, जोकर उठला आणि रम्मी झाली असं आपण म्हणतो ना, तसा जोकर उठलाय आणि रम्मी झाली आहे. हा जोकर उठलाय आणि रम्मी झाली आहे कसं आहे? काल त्या राहुल गांधींनी, आता जोकर कुणाला म्हणायचं तुम तुम्ही ठरवा, मी कुणाला जोकर म्हणलोय असा आरोप माझ्यावर मी सहन करणार नाही. काल त्या राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर आरोप करून आपले पत्ते म्हणजे उठला सिक्वेन्समध्ये बसवला आणि माझी रम्मी पूर्ण झाली, माझी रम्मी पूर्ण झाली म्हणजे माझा जो डाव टाकलेला होता तो पूर्ण झाला. हा, आता राज्याच्या कृषी मंत्र्यांना विधानभवनात बसून रम्मी खेळावी लागते, आम्हाला तशी गरज नाही. इथे बसून आपण आपले सिक्वेन्स जोडू शकतो. त्यासाठी काही मिनिटं स्किप करत होतो असले नाटकं करावे लागत नाहीत. रम्मी खेळतो तर खेळतो म्हणावं, लाजायची काय गरज आहे. पण ते कोकाट्यांना लाज आली, जाऊ द्या, सोडून द्या. कोकाट्यांना लाज वाटली खेळतो म्हणण्याची, पण काही लोकांना अजिबात लाज वाटत नाही काय काय खेळ करतो म्हणायची. त्यापैकी एक ते राहुल गांधी आहेत. राहुल गांधींनी निवडणूक आयोगांवर आयोगावर बरोबर वेळ साधून डाव टाकला आणि आता आपले सिक्वेन्स पूर्ण होऊ लागले. हे सिक्वेन्स कसे आहेत बघा. माझा तर दावा आहे राहुल गांधींना निशाणे पाकिस्तान किताब बहाल करून टाकावा. निशाणे पाकिस्तान आणि फ्रेंड्स ऑफ अमेरिका, अमेरिकेतला सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे मला माहित नाही, तो पण जमला तर राहुल गांधींना घोषित करून टाकावा अशी स्थिती आहे. ते पाकिस्तान जे जे बोलतं ते ते राहुल गांधी बोलतात, ट्रम्प जे जे बोलतात ते ते राहुल गांधी बोलतात. मला तो पिक्चर आठवला थ्री इडियट्स, ज्याच्यामध्ये त्या स्कॉलर असलेल्या मुलाला, काय त्याचं नाव मला आता आठवत नाही, त्या स्कॉलर असलेल्या मुलाला एक भाषण करायला लावलेलं असतं आणि त्याच्या भाषणातले दोन शब्द तो आमिर खान बदलतो आणि त्या दोन शब्दामुळं काय गजब उडतो. त्या आधी म्हणजे त्याच्या त्या भाषणाला सुरुवात व्हायच्या आधी एक चमत्कारी पुरुष के हाथ में दियाच्या ऐवजी बलात्कारी पुरुष के हाथ में दिया है आणि धनच्या जागी स्तन हा शब्द टाकतो. ह्या दोन शब्दांच्या आधी तो असा फार छान बोलतो असं दाखवून तो लायब्ररियन प्राचार्याला सांगत असतो, जरूर बोल जरूर वो रहे है लेकिन शब्द हमारे है.
हे त्याला पहिल्यांदा ते बाळ गोड गोड बोलतोय तेव्हा शब्द हमारे हे सांगावं लागतं, पण बलात्कारी पुरुषांनी धनच्या जागी टाकलेला शब्द ऐकला की हा चक्कर येऊन पडतो आणि तो पाहुणा निघून जातो. तशीच अवस्था होणार आहे राहुल गांधींची. कारण हे त्यातलं ते चतुर चोक्कलिंगम आपला किती चतुर आहे हे तुम्हाला माहित आहे, ते चुकतोच. या चतुरने याआधी अमेरिकेची भाषा बोलली आहे. काय म्हणाले ते डोनाल्ड तात्या ट्रम्प, ती काय लहानपणी डोक्यावर पडलं होतं का काय माहित नाही, अशी अशी कार्तिक काही करतात, त्यापैकी ते एक आहे. कधी मोदीला तुझ्या गळा माझ्या गळा म्हणतो तर कधी मोदीचा गळा पकडून तुला बघतोच असं म्हणतो. काय एक एक लफडा आहे ना, काय दिव्य माणसं आहेत जगात, काय काय असू शकतील. आणि आश्चर्य याचं आहे की अशा चक्रम लोकांना आपल्याकडची लोक कुठली देशातली जगातली सगळ्याकडची लोक निवडून देत असतात. अशाच चक्रम लोकांना. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, आमच्या काही काही मतदारसंघात ना पागल पागल लोक निवडून येतात, चांगली चांगली पडतात आणि पागल पागल निवडून येतात. अशाच चक्रम लोकांना लोक निवडून येत असतात. त्या ट्रम्पनी सांगितलं की भारत ही जगातली डेड इकॉनॉमी आहे, डेड इकॉनॉमी आहे. आता त्याला काय माहित आहे भारत कशी इकॉनॉमी आहे, काय चाललंय, आमचं काय चाललंय, त्या तात्याला कदाचित माहीत नसावं. म्हणजे हे खरंच सांगतो म्हणजे असं उगाच काहीतरी मोदींची भलामण करायची, भाजपचं कौतुक करायचं असं म्हणून नाही. या देशात कोणताही पंतप्रधान राहिला असता तर साधारणतः एकशे चाळीस करोडच्या देशामध्ये काही नाही म्हणलं तरी सत्तर करोड बाया आहेत आणि एका बाईच्या अंगावर आमच्या ॲव्हरेज धरलं तर एक तोळा तरी सोनं आहे, बाकी जास्त खूप असलेल्या खूप आहेत. म्हणजे सत्तर करोड तोळे तोळे सोनं घेऊन मिरवतात बाया. सत्तर करोड तोळे, तोळे म्हणजे एक तोळा म्हणजे दहा ग्रॅम. आता सत्तर तोळे गुणी सत्तर करोड इंटू दहा असं केलं तर किती होईल? सात हजार ग्रॅम, बरोबर आहे का? सात हजार करोड ग्रॅम, नुसतं सात हजार ग्रॅम नाही हो, सात हजार करोड ग्रॅम. आता आपलं कॅल्क्युलेटर चलत नाही, त्यामुळं त्याचं किती किलो किती टन तुम्ही हिशोब घालायचा, उगा फालतूपणा आपल्याला नाही जमत. एवढं सोनं तर जगातल्या कोणाकडेच नाही, हे मी आपलं किमान सांगितलं. उगं बाई झाडली तर एवढं निघतं. पुरुष वेगळे, त्यातल्या त्यात गोल्डन मॅन बिल्डन मॅन असतील तर अजून वेगळे. काही जणांना अशा सगळ्या बोटात अंगठ्या घाला वाटतात, ते साखळदंड घाला वाटतं, ते वेगळे अजून, म्हणजे भरपाई करणारे वेगळे. समजा हजार दोन हजार माणसाकडे नसेल तर हजार दोन हजार माणसं दहा हजार माणसाची भरपाई करतील एवढे, म्हणजे तेवढंच पुरुषांकडे गृहीत धरलं तर काय लागल वाट, विचार करा.
भारत डेड इकॉनॉमी आहे की कसली इकॉनॉमी आहे हे कळेल, सावकाश कळेल, त्याचा त्याचा प्रश्न नाही काय. बरं, ते ट्रम्प बोललं ते बोललं, हे आमचा जोकर उठला आणि सिक्वेन्स झाला हे बोललं गरज नसताना. याच्याविषयी माझ्या मनात आता आधाराची भावना आणि चांगली भावना माझ्या काय कोणाच्याच शिल्लक राहिलेली नाहीये. हे बोललं, हे म्हणलं, ते ट्रम्पला आत्ता कळलं म्हणले आमची रेडच होती. हा, ती खरं आहे म्हणा, ह्याला जास्त कळण्याची जास्त शक्यता अशी आहे की ह्याचा बाप, ह्याची माय, ह्याचा आजा, हे सगळे हे डेड इकॉनॉमी चालवत होते ना, म्हणजे कुचून कुचून मारत होते भारताच्या इकॉनॉमीला, आणि ह्यांनी सोडली की dead, operation successful, patient is dead, अशी स्थिती आलेली असावी. काय विचित्रपणा बोलण्याचा हो, काय म्हणजे आपण कोणाची बाजून, आखिर तुम किसके साइड में हो भाई. बरं, अमेरिकेचा आणि इटलीचा काय संबंध नाही हे त्यांच्या साईडनी बोलतोय म्हणावं तर, म्हणजे काय काही संबंधच नाही ना. म्हणजे आजूळ तिकडचं नाही, बाप अमेरिकेशी संबंध नाही, आजोबा अमेरिकेशी संबंध नाही. हा म्हणजे पंजोबाचा संबंध विदेशातल्या लोकांशी होता, पण तो इंग्लंडचा होता. ते सिगरेट बिगरेट पिटविताना त्या स्विमिंग टँकवर बसलेले हा फोटो आहेत ना ते, हा त्यात ते त्यांचा संबंध इंग्लंडच्या लोकांशी होता, अमेरिकेशी नव्हता. काय एवढं ते प्रेम ट्रम्पचं मला कळत नाही. हे ट्रम्पचं प्रेम नाही, दुश्मन का दुश्मन अपना दोस्त होता है म्हणल्यासारखं आहे. हे मोदींची दुश्मनी ट्रम्प काढतोय म्हणून ट्रम्प विषयी बोलायचं. प्रत्येक विषयात हे घडलंय, म्हणजे काहीही घडलं ट्रम्प बोलले की बरोबर बोलले, मोदींच्या विरोधात बोलले. पाकिस्तानच्या विरोधात असंच प्रेम आहे, असंच प्रेम आहे पाकिस्तानच्या विषयात. म्हणजे पाकिस्तान जी जी भाषा पहलगाम हल्ल्याविषयी बोलेल तीच भाषा बोलताना तुम्हाला राहुल गांधी सापडतील. मुळात यांचा प्रॉब्लेम असा आहे ना, जेवढं करंट मिळालं, बॅटरी चार्ज झाली, तेवढंच ते बोलतंय. त्यामुळे पाकिस्तानच्या प्रमुखांच्या वाक्यातून जे जे काही यांच्या पल्ले पडलं तेवढंच हे समजतात आणि तेवढंच हे बोलतात. त्यामुळं आत्तापर्यंतची संसदेतली, संसदेबाहेरची राहुल गांधींची सगळी विधानं ही पाकिस्तान धार्जिनी आहेत, भारताच्या हिताची नाहीत. म्हणजे याला सगळ्यात सोपं म्हण आमच्याकडे एक मराठीत आहे, नवरा मेला हरकत नाही पण सवतरणकी झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करणार. म्हणजे आपलं कपाळ सुद्धा वैधव्याकडे चाललंय याची चिंताच नाही, सवतीचं वाटोळं व्हावं एवढंच. बरं, मला यांनी मारलेला युटर्न एवढा खतरनाक वाटतोय की यांना नेमकं ते आधी चीनचं प्रेम होतं, चीन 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 करत चीनमध्ये घुसायचे. आता चीन दिलाय सोडून आता अमेरिका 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 करत घुसायला लागलेत. अहो, त्या चीन्यांनी तुम्हाला पकडलं तर नाक ठेवतील का जागेवर? म्हणजे चिन्यांचं नाक चपटं असतं म्हणून मी म्हटलं नाक ठेवतील का जागेवर. बाकी असं फार काय, कारण नेहरू गांधी घराण्याची नाकं फार धारदार आहेत हो, त्याला काय प्रश्नच नाही. पण चीन सोडून आता ट्रम्पच्या मागं लागलेत.
हे सगळं बघता राहुल गांधींना फ्रेंड्स ऑफ अमेरिका किंवा निशाणे पाकिस्तान असा काही पुरस्कार द्यावा का असं डोक्यात येत आहे. द्यायचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवा, आपण मिळून देऊया. नमस्कार.